नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज मी लातूर जिल्ह्यामध्ये लातूर ते रेणापूर म्हणजे लातूर ते अंबाजोगाई रोडवर या ठिकाणाहून या शेतकऱ्यासाठी एक अंदाज देत आहे. खास करून मी लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. एकशे आठ सोयाबीनचा प्लॉट पाहण्यासाठी आल्याच्या नंतर या ठिकाणाहून अंदाज देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो. हे बघा, हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की विहिरीतून पाणी आपण मग त्या सोयाबीन मधून देखील निघाले, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विहिरी एकदम भरल्या आणि सोयाबीन मधून पाणी निघत आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण लातूर जिल्ह्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्याकडे तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार आहे. आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सर्व राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज म्हणजे म्हणजे आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्व विदर्भाकडे घेऊ. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे. तीन दिवस विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परत परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, पुणे, त्याच्यानंतर नाशिक, सिन्नर, जुन्नर, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी. जसं राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो, या सव्वीस तारखेपर्यंत काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर संभाजीनगर, मालेगाव मालेगाव, त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर सर्वाला एक सांगू इच्छितो, जिल्ह्यावाई सांगायचं झालं तर म्हणजे आता आपण काय करू, जिल्ह्यावाई घेऊ. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्र यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, बीड, उस्मानाबाद उस्मानाबाद, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्याच्यानंतर जत, मिरज, वाळवा, त्याच्यानंतर तोच पाऊस तसाच परत इकडं पुण्याकडे.